आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कटोरी कशा पद्धतीने अटॅच करायची. तुम्ही इथं पाहू शकता, मी अस्तरचा ब्लाऊज आहे ते इथं मी अस्तर अटॅच करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी कटोरी कशा पद्धतीने अटॅच करते तुम्ही इथं पहा व्यवस्थितपणे, म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. इथं तुम्ही पाहू शकता कटोरी मी अटॅच करून दाखवत आहे तुम्हाला. ब्लाऊजचा जो कपडा आहे तो वरच्या साईडने घ्यायचा, कटोरी जी आहे ते खालच्या साईडने घ्यायची. व्यवस्थितपणे इथं कपडा पकडायचा आहे, कपडा वर खाली नाही झाला पाहिजे, कटोरी पण व्यवस्थित आली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही कटोरी अटॅच करा. तुम्ही इथं पहा, व्यवस्थितपणे कपडा पकडायचा आहे. आता मी इथं तुम्हाला स्टिचिंग करून दाखवत आहे. स्टिचिंग करता वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, इथं कपडा ओढायचा नाही, ब्लाऊजचा पण कपडा ओढायचा नाही, कटोरीचा पण कपडा ओढायचा नाही. अशा पद्धतीने तुम्ही कटोरी अटॅच करा. तुम्ही इथं पहा, मी कटोरी अटॅच करून घेत आहे. खूप सिंपल आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा बघाल तर तुम्हाला नक्की जमेल. अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे, खूप सोपी पद्धत आहे. आता मी इथं तुम्हाला कटोरी अटॅच करून दाखवत आहे. कटोरी अटॅच करता वेळेस कोणताच कपडा ओढायचा नाही, व्यवस्थितपणे कटोरी अटॅच करायची आहे, गडबड करायची नाही. अशा पद्धतीने तुम्ही इथं पहा, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. डबल टिप मारून घेऊयात. तुम्ही इथं पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. अशा पद्धतीने मी डबल टिप मारून घेत आहे. त्याच्यानंतर क्रॉस पट्टी कशा पद्धतीने अटॅच करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. तुम्ही इथं पहा, कोणताच कपडा वर खाली झालेला नाही, कटोरी व्यवस्थित बसलेली आहे. त्याच्यानंतर नकाने आपण असं सरळ रेष ओढून घेऊयात अशा पद्धतीने. तुम्ही इथं पहा, फिनिशिंग पहा, फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटोरी अटॅच करा, वर खाली कपडा होणार नाही, कटोरी व्यवस्थित बसते. तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी कशा पद्धतीने अटॅच करायची ते मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही इथं पहा, क्रॉसपट्टी जी आहे ते व्यवस्थितपणे मी सांगते तुम्हाला. क्रॉसपट्टी अटॅच करता वेळेस ब्लाऊजचं आपलं जे मापाचं ब्लाऊज असते ना, ते ब्लाऊज घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे ब्लाऊज पकडायचा आहे हुक्काच्या साईडने, वरच्या साईडने अर्धा इंच मार्जिनसाठी सोडायचं आहे, म्हणजे गोटसाठी, अशा पद्धतीने. त्याच्यानंतर खालच्या साईडने पण अर्धा इंचच उरलेला आहे, जास्त कपडा उरलेला नाही.
वरच्या साईडने गोटसाठी अर्धा इंच घ्यायचं आहे, खालच्या साईडने फक्त अर्धा इंच उरलेला आहे, ते आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊजचं जे मापाचं ब्लाऊज आहे ते मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे आणि माप टाकून व्यवस्थितपणे कटोरी अटॅच करायची आहे. तुम्ही इथं पहा, मी कटोरी अटॅच करून दाखवते. खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने व्यवस्थितपणे पकडायचा आहे कपडा. अशा पद्धतीने वर खाली नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही पकडा. आता मी तुम्हाला इथं स्टिचिंग करून दाखवते. खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटोरी अटॅच करा, कटोरी पण अटॅच करा, चुकणार नाही आणि व्यवस्थितपणे कपडा येते आणि खूप सोपी पद्धत आहे. आता तुम्ही इथं पहा, मी स्टिचिंग करून घेत आहे, स्टिचिंग करून दाखवत आहे. वर खाली कपडा होणार नाही अशा पद्धतीने तुम्ही कटोरी अटॅच केलं तर. कटोरी, क्रॉसपट्टी अशा पद्धतीने. आता मी तुम्हाला इथं स्टिचिंग करून दाखवत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी अटॅच करा, कधीच वर खाली कपडा होणार नाही. ब्लाऊज फिटिंगला पण खूप व्यवस्थित बसते, फिनिशिंग पण खूप सुंदर येते. कोणता पण ब्लाऊज शिवता वेळेस फिनिशिंग येणं खूप महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिचिंग करा, फिनिशिंग पण खूप सुंदर आली पाहिजे, ब्लाऊज फिटिंगला पण खूप सुंदर बसला पाहिजे. आता मी इथं डबल टीप मारून घेत आहे अशा पद्धतीने. तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करा. आता मी तुम्हाला इथं दाखवते ब्लाऊजची फिनिशिंग कशी आलेली आहे. क्रॉसपट्टी अटॅच करून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा जो कपडा आहे थोडासा इथं जास्त झालेला आहे, थोडासा आपण इथं कट करून घेऊयात. तुम्ही इथं पाहू शकता अशा पद्धतीने. तुम्ही इथं पहा, आता मी तुम्हाला दाखवते फिनिशिंग कशी आलेली आहे. तुम्ही इथं पहा, क्रॉसपट्टीची फिनिशिंग पहा, तुम्ही कटोरी कशी अटॅच केलेली आहे ते फिनिशिंग पहा, खूप सुंदर फिनिशिंग आलेली आहे. क्रॉसपट्टी पण खूप सुंदर बसलेली आहे. तरी आता इथं क्रॉसपट्टी जी आहे ते थोडंसं ब्लाऊजचा जो कपडा आहे तो थोडासा कडक असल्यामुळं क्रॉसपट्टी जी आहे थोडंसं उमटून दिसत आहे. त्याला आपण इथं टीप मारून घेऊया वरून. एक टीप वरून मारल्याच्या नंतर फिनिशिंग खूप सुंदर येते. अशा पद्धतीने तुम्हाला मी इथं मारून दाखवते. स्टिचिंग करता वेळेस एकदम मधोमध स्टिचिंग करून घ्यायची आहे, मधोमध टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने स्टिचिंग एक टीप मारून घेतल्याच्या नंतर फिनिशिंग खूप सुंदर येते. ब्लाऊज फिटिंगला पण खूप सुंदर बसतो. इथे तुम्ही पहा, मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने. एकदा तुम्ही बघाल तर तुम्हाला नक्की जमेल. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिचिंग करा, खूप सुंदर येतो. अशा पद्धतीने कटोरी क्रॉसपट्टी अटॅच करा तुम्ही.
माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.